असं अभिनय करताना म्हणून पॉज बीज घेतला ना, तर आमचं कोणी आमचा अभिजित डिरेक्ट करत असेल किंवा कोणी आमच्या मित्रांपैकी, तर आम्हाला शिव्या घालायचं, ए ए पॉज काय आला मोठा विक्रम गोखले, चल पॉज काढ. त्यामुळे ना पॉज घेण्याची ती विक्रम काकांचं ते एक, एक वेगळी शैली आहे ती. त्यामुळे आम्ही आम्हाला मूर्ख लोकांना आम्हाला फक्त पॉज घेणं माहित होतं, पण पॉज घेणं म्हणजे नेमकं काय? लोकांना वाटतं की अ, दोन वाक्यांच्या मध्ये थांबलं थोडं बोलताना की पॉज, हा पॉज नसतो. त्या पॉजमध्ये पण बरंच काही बोललं जातं, बिटवीन the lines म्हणतात त्याला. ह्या काहीच माहित नव्हतं तेव्हा, पण विक्रम काकांच्या स्टाईलने करायला बघूया, किंवा डबल लुक देणं की असं असं बघणं वगैरे. सो पुन्हा एकदा यार असं म्हणता म्हणता मला अचानक आणि मकरंद राजाध्यक्ष सारखं नाटक मिळावं, ज्यात विक्रम काका काम करत होते, लता नार्वेकर, लताबाई नार्वेकर चिंतामणीचं निर्माते, त्या निर्मात्या होत्या, आणि अरविंद औंधे लेखक आणि दिलीप कोल्हटकर दिग्दर्शित ते नाटक, आणि त्यात विक्रम काकांसोबतच काम करण्याची संधी मिळाली मला. आणि खऱ्या अर्थाने पॉज म्हणजे नेमकं काय हे त्यांच्याकडे काम करताना शिकायला मिळालं, की आपण फक्त पॉज घेतो, पण पॉज घेणं म्हणजे नेमकं काय आहे, की बोलताना थांबतो माणूस, त्याला पुढचं बोलायचं, पण त्या ते जे ब्रिजिंग त्याच्यामधली जो ती जागा आहे ना, जी शांतता आहे, जो पॉज आपण ज्याला म्हणतो, त्यात बरंच काही सांगून जाते गोष्ट. ते जमलं पाहिजे. ते कसं, तर ते मला त्या नाटकात शिकायला मिळालं.